मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काशीच्या कोतवाल बाबा काळ भैरवनाथाला दारू अर्पण करण्यामागची कोणती श्रद्धा आहे हे शिका. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे काळ भैरवनाथाला दारू का पाजतात आणि ते ग्रहणही करतात, काय असे चमत्कार तुम्ही बघितले असतील, ह्याच्या मागचं रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की आपण गेलो आपल्या महाराष्ट्रामध्ये चेड्या गोट्यांना, म्हसोबा, वेताळ, भोताळ यांना दारू अर्पण करतात, पण ह्या काळ भैरवनाथांचं एवढं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, जर तिथं दारूचा जरी प्यायला नेला ते आपोआपच निघून जातो व तिथे एकही ठेम ते ठेवत नाहीत. आणि जर रिसर्चवाल्याने जर रिसर्च केली ह्याच्या मागचं पैलू त्यांना सुचलंच नाही आणि त्यांनी कधीही पैलू हे सुचवण्याचा प्रयत्नही केला नाही आणि त्यांना कधी सुचलंच नाही. हे चमत्कारच मानावं लागेल काळ भैरवनाथाचा, हे मात्र लक्षात ठेवा. बाबा काळ भैरवनाथ देखील सर्व सुख, वाईट नजर, विकार आणि संकटांना पराभव करतात. शेवटी बाबा काळ भैरवनाथाला दारू व अर्पण केले जाते आणि त्यांच्याशी संबंधित श्रद्धा काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. काशीचे कोताळ बाबा काळ भैरव हे शिवांचे रुद्र अवतार आहेत. म्हणजेच बाबा काल हे भगवान शिवांचे क्रोधित अवतार म्हणून पूजले जातात आणि त्यांना दंडधारक देखील म्हटले जाते. असे मानले जाते की बाबा काल भैरव सर्व दुःख, वाईट नजर, विकार आणि संकटे दूर करतात. यासोबतच त्यांच्या त्यांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांच्या दरबारात हजर राहण्याशिवाय कुणीही काशीमध्ये राहू शकत नाही असावी समज आहे. पण या सर्व व्यतिरिक्त एक गोष्ट जी बाबा काळ भैरवनाथ इतर मंदिरे किंवा देवांपेक्षा वेगळी करते ते म्हणजे बाबा काळ भैरवनाथाचा दारू अर्पण केले जाते. विशेष प्रसंगी मंदिराचे पुजारी बाबांना दारू अर्पण करतात आणि भक्त देखील त्यांच्यासोबत दारू पितात आणि अर्पण करतात. अजून जाणून घ्या बाबा काळ भैरवनाथ दारू का अर्पण केले जाते आणि त्यांच्याशी संबंधित श्रद्धा काय आहे. भक्तांच्या विविध समस्या घेऊन जे लोक बाबा काळ भैरवनाथाला दारू अर्पण केल्याने सर्व ग्रहांचे अशुभ दूर होतात असे भाविकांनी सांगितले आहे. त्यामुळे बाबांना आनंद होतो आणि रविवारी त्यांना अधिक आशीर्वाद मिळतो. दुसरे भक्त भक्त त्यांच्याशी बोलले असतात ते म्हणले की काम होत नसल्यास दारू दिली जाते. शारीरिक समस्या आणि त्रास दूर करण्यासाठी देखील अर्पण केले जाते. याशिवाय बाबांना खास प्रसाद म्हणून दारू दिली जाते. जसं की आपण पाहिलं गेलं आहे मित्रांनो की महाराष्ट्र भूमी हे संतांची भूमी म्हटली जाते. येथे मित्रांनो आपले चेडे गोटेही नांदले आहेत, म्हसोबा नांदला, वेताळ भूताळ मानले, त्याच्यानंतर आपल्या अंबाबाईनं म्हणा, काळूबाईनं म्हणा, लाक्यासूर मारले, किती तर असे म्हणा दैत्य मारले. त्या दैत्यांना तिखटाचं नैवेद्य दाखवलं जातं. या दैत्यानं तर स्वतःहून मागितलं नाही, पण पुराण्यामध्ये किंवा जुने लोक असे म्हणतात की दैत्यांना बोकड कापावं लागतं, दैत्यांना कोंबडं द्यावं लागतं म्हणून. मित्रांनो, आपल्या पण महाराष्ट्रामध्ये काही चमत्कार गोष्टी म्हणजे चेडा गोट्यांनाही दारू अंड, लिंबू, सिगरेट, दही भात हे दिलं जातं. प्रत्येक हिंदू धर्मामध्ये मित्रांनो काय ना काय आपल्या आणि लोकांचं कल्याण केलं व लोकांच्या हितांसाठी देवांनी अवतार घेतले. तसंच काळ भैरवनाथाने पण मित्रांनो हे दारू अर्पण करण्याची प्रथा व त्यांच्या मागच्या जेव्हा ह्यांना कोणी दारू अर्पण करतं ते दारू त्यांच्या सहकुशीनं पेतात आणि भक्तांचं कुठलंही संकट असो ते सगळं तारून टाकतात. मित्रांनो जसं मी सांगितलं आहे देवांचा वार हा रविवार असतो. काळ भैरवनाथाचा हा रविवार वार मित्रांनो काय काय लोक तिथं दारू घेऊन मदिरा घेऊन मिळतात. प्रत्येक तुम्ही जर क्षेत्रामध्ये गेले, जर मी कामाख्याचं पण एवढं बनवलं होतं की तिथं चित्र कोणीही पूजत नाही. तसंच काळ भैरवनाथाला मित्रांनो हार फुलं लागत नाहीत, फक्त दारूची बॉटल, कुठलीही दारूची बॉटल तुम्ही त्यांना नेऊन अर्पण करू शकता आणि तुमच्या मागचं जे काय आहे संकट आहे ते दूर करू शकता. काही विज्ञान लोकही तिथे गेले होते पण त्यांनाही पैलू हे सुटलं नाही. कारण मित्रांनो काळ भैरवनाथ हे असा देव आहे की संकटाला मात करणारा, जे कुणी स्वतःला श्रेष्ठ समज समजत असेल व अहंकार मातला असेल त्याचा अहंकार काढणारा म्हणजे काळ भैरवनाथ आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही जशी भक्ती करसाल तसं तुम्हाला देव पावत जातो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच काळ भैरवनाथ आहे मित्रांनो, आजकाल किती जण तर काळ भैरवनाथ साधना करतात, काळ भैरवनाथांचा स्रोत वाचतात व काळ भैरवनाथांच्या वाऱ्या खेटा करतात. काही लोकांनी तर काळ भैरवनाथांना सिद्धही केला आहे आणि त्यांना जागृतपणेही मानपान काय असेल ते त्यांचं देतात. त्यांना आवडतं प्रिय हे यांचं कुत्रं आहे मित्रांनो, ते की काळ्या कलरचं असतं, त्यांना तुमचं कुत्रं खूप आवडतं आणि त्यांचं वाहन आहे. यांची पूजा रात्री का केली जाते मित्रांनो, कारण ते रात्रीच प्रकट झाले असे म्हणतात, म्हणून ते का रात्री व अर्ध्या रात्री त्यांची पूजा केली जाते. मित्रांनो काळ भैरवनाथाचा मंत्र तुम्हाला ग्रंथांमध्ये दिलेला गेला आहे, काही काही पुस्तकांमध्ये दिला आहे, पण काही विद्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत ते शंभर टक्के खऱ्या नाहीत मित्रांनो. तुम्ही कुठलीही विद्या काळ भैरवनाथाची जर करत असाल किंवा स्त्रोत वाचत असाल तर पक्का गुरु करूनच ह्या ह्या गोष्टीच्या मागं लागा मित्रांनो, नाहीतर ह्या गोष्टीच्या मागं लागू नका. काळ भैरवनाथ हा रुद्र अवतार आहे, थोडं पानाला पान जरी चुकलं की तुमचं नुकसान होईल, फायदा होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. फायद्यापोटी तर हे विद्या कधी ग्रहण करूच नका. जर तुम्हाला पक्का गुरु भेटायचा असेल, भेटला तरच त्याच्याकडून काय असेल ते मार्गदर्शनाखाली ह्या गोष्टी तुम्ही काळ भैरवनाथ स्त्रोत म्हणा, काळ भैरवनाथाची साधना म्हणा किंवा इतर एवढं चा काळ भैरवनाथाचं कवच म्हणा, काही तुम्हाला जर सिद्ध वगैरे करायचं असेल तुम्ही काळ भैरवनाथांचे चांगले पक्के गुरु व त्या गुरुला ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाले पाहिजे आणि ते गु त्यांनी काहीतरी सिद्ध केलं पाहिजे, जे की तुम्हाला ते सिद्ध करायला लावतील, असाच गुरु पकडावा ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. जसं की मित्रांनो आपलं महाराष्ट्र संतांची भूमी म्हटलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला जागे जागो तुम्हाला मुंबई जरी पुन्हा जरी तुम्ही केलं की आपल्या संतांचे टाळ वाजवून कुठेही तुम्हाला चित्र पाहायला भेटतील. आपल्या पंढरपुरांची ही पालखी जाते, तुकारायांची पालखी जाते, कारण आपला महाराष्ट्र हे संतांची भूमी मानलं गेलं आहे. त्याच्यामध्ये आपले साडेतीन तीन शक्तिपीठं पण आहेत, जसं की रेणुका माता, सप्तशृंगी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा अंबाबाई, ही साडेतीन शक्तिपीठे आपल्या भारतामध्ये आहेत मित्रांनो. काही आपल्या देवीने दैत्य मारले, त्या दैत्यांना माना पाहण्यासाठी आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांना बोकडाची परंपरा किंवा दारू, सिगरेट, अंड, लिंबू हे अर्पण करतात. तसंच मित्रांनो जर तुम्ही बाहेर गेले, कर्नाटक भागमध्ये जरी गेले तिथं सगळे तुम्हाला देवीचे रूपे सौम्य दिसत नाहीत बघा. यल्लमाचं पण रूप तुम्हाला एकदम उग्र रुद्र अवतारासारखं दिसन, कुठल्याही देवाचं रुद्र अवतारासारखं दिसन. तसं महाराष्ट्र शांत भूमी असले म्हणून आपल्या देवांची ही शांत आणि आपले देव हे सौम्य तुम्हाला दिसतील मित्रांनो. जर तुम्ही कलकत्त्यामध्ये गेला तर विचार करा मित्रांनो, तिथं काली आहे, काली जीभ काढून तुम्हाला बाहेर दिसले. दक्षिणेश्वर कालीला जावा तुम्ही, तिथं सगळ्यात रुद्र अवतार हे पाहायला गेलं आहे. पण आपलं हे भूमी संतांचे असल्यामुळे ना आपले देव हे सौम्य आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही काळ भैरवनाथाची साधना करत असाल तर योग्य मार्गदर्शन करणारच गुरु पकडा. आणि नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा तुम्हाला नंबर दिलेला आहे, आटे दिलेला आहे, आटे वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. जरी तुम्हाला कुठलीही शंका असेल, कुठलंही तुम्हाला जर माहिती नसेल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला माहिती हवी असेल तर एक कमेंट करा, त्याच्यावर आपण रिसर्च करून माहिती काढून तुम्हाला व्हिडिओ बनवण्यास आरंभ करूया. जर तुम्हाला कुठलीही माहिती नसेल किंवा तुम्हाला कुठलंही टॉपिक छेडायचं नसेल तर मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भलं व तुम्हाला कुठला देव तुमच्यासाठी प्रिय आहे व तुमच्या हाकेला धावून येणार आहे त्याचंही चांग भलं किंवा उदं उदं बोलायला मात्र धन्यवाद. जय.